नारायण महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. देव जय देव रत्न.
हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता तुमच्याबरोबर टायमिंग शेअर केला, 6:30 वाजलेले आहेत. घर बघा अगदी चकाचक आणि क्लीन झालेलं आहे. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची ही सकाळ आहे. नुकतंच उजाडलेलं आहे ताईंनो. तर ना आज शुक्रवार पण आहे आणि कृष्ण पक्ष आहे. शुक्रवारातील म्हणजे शुक्रवार कृष्ण पक्ष आणि म्हणजे एकादश कालच झालेली आहे, आज द्वादश आहे. तर आज ना आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा आयोजित केलेली आहे. तर बघा सत्यनारायणाची पूजा म्हटली की मग पुरणपोळी आली, पुरणपोळीचा स्वयंपाक, परत शिराचा आणि पंचामृताचा नैवेद्य, तर हे सगळं करायचं आहे. पण बघा आता 6:30 वाजले, म्हणजे आत्ता 6:30 वाजताचं मी टायमिंग तुमच्याबरोबर शेअर केलं. तर बघा आत्ता वाजलेले आहेत 7, 7:15चं तरी हे टायमिंग असावं. तर पहाटेच मी लवकर उठले होते आणि सगळा स्वयंपाक जो आहे तो आटपलेला होता. फक्त व्हिडिओची सुरुवात मी सकाळी 6:30 वाजता केलेली आहे. तर व्हिडिओची सुरुवात करण्याआधी बघा मी डाळ शिजवून घेतलेली होती. तुम्हाला त्या कोपऱ्यामध्ये दोन पातेलं दिसत असतील माझ्या पाठीमागे. तर एका पातेल्यामध्ये मी भात शिजवत घातलेला आहे, म्हणजे शिजवल्या भात झालेला आहे आणि एका पातेल्यामध्ये ना पुरणपोळीसाठी कणिक भिजवून ठेवलेली आहे. तर ना म्हणजे जे निम्मा अर्धा स्वयंपाक मी आटपलेला आहे आणि आता ना आता बघा उजाडत आलेला आहे. तर मग म्हटलं चला पूजा करून घेऊया. तर आता नेहमीचीच रोजची पूजा जी आहे तर ती मी करणार आहे. तर उठल्या उठल्याने मी काय केलं, क्लिनिंग केलं. जोपर्यंत अंधार होता ना तोवर मी सगळं घर क्लीन करून घेतलं. घर क्लीन करून घेतल्यानंतर मग आंघोळ केली आणि लगेचच स्वयंपाकाला लागले. पूजा मात्र माझी पाठीमागे राहिली होती. तर आता अन्नपूर्णेची पूजा करते आणि मगच मी आमटीला फोडणी वगैरे देणार आहे. पातेल्यामध्ये तुम्ही पाहत असाल मोठ्या पातेल्यामध्ये पुरणपोळ्यांची डाळ जी आहे हरभऱ्याची ती शिजत घातलेली, म्हणजे शिजवून घेतलेली आहे. आता थोडीशी साखर मी गॅसवर ठेवते नेहमी, गॅसची पूजा करते अन्नपूर्णेची तेव्हा, आणि हळदी कुंकू लावते, नमस्कार करते. एवढीच साधी सिंपल माझी पूजा असते दररोज. आणि दररोज मी अन्नपूर्णेची पूजा करते. आपण रोजच स्वयंपाक करतो ना, मग रोजच मी ही पूजा करते. आणि तुळशीला पाणीसुद्धा मी रोजच घालते, फक्त रविवारी घालत नाही. रविवारी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं.
तर नमस्कार केलेला आहे तुळशी मातेला आणि सुरुवात करणार आहे परत पुन्हा राहिलेल्या स्वयंपाकाला. तर आता मी पंचामृत बनवून घेते आणि त्याचबरोबर मी तुम्हाला तो पंचामृताचं महत्त्वसुद्धा सांगते, जेवढं मला माहिती आहे तेवढं. तर ताईंनो, आयुर्वेदामध्ये पंचामृताचे महत्त्व सांगते. आयुर्वेदामध्ये दही, दूध, तूप, मध, साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत म्हणतात. हे मिश्रण प्यायल्याने शरीरातील 7 धातूंची वाढ होते, म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची वाढ करून शरीर बलवान होते. त्यामुळे रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते आणि संसर्गजन्य आजारही आपल्याला टाळता येतात. त्यामुळे हे पंचामृत तीर्थप्रसाद म्हणून प्यायले जाते आणि देवाला पंचामृताचा अभिषेकसुद्धा केला जातो. तर इतकं गुणकारी हे पंचामृत आहे. आणि आता बघा, मी पंचामृत तयार करते. स्वयंपाक तर माझा सगळा झालेला आहे. आताचं हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 8:15चं हे टायमिंग असावं. तर मी तुम्हाला थोड्या थोड्या वेळानं ज्या क्लिप शूट केलेल्या आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी आज ना कुठलीही रेसिपी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही आहे. तर पंचामृत तयार करून ठेवते, कारण माझ्या पाठीमागे ना गडबडच तेवढी होती ताईंनो. आज सुट्टीचा दिवस नाही आहे, आज मुलांना स्कूलमध्ये जायचं होतं. त्याचबरोबर मुलांच्या आंघोळीसुद्धा होत्या आणि माझा लहान मुलगा जो आहे त्याला तर काला दूध काला करून भरवावं लागतो, चारावं लागतं त्याला. तर त्याच्यामुळं ना मला माझी आज खूप गडबड झालेली आहे. तर त्यामुळं मी कुठलीही रेसिपी आजच्या व्लॉगमध्ये शूट केलेली नाही आहे पुरणपोळीची. आणि पुरणपोळीच्या बऱ्याच मी रेसिपीज ना आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, तर त्याची लिंक पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पुरणपोळीचा स्वयंपाक ताईंनो एक नंबर झालेला होता. तर माझं वरणसुद्धा तयार मी करून घेतलं होतं, आमटीसुद्धा या वेळेला तयार झाली होती, पापडसुद्धा तळून ठेवले होते, भात झालेला होता, पुरणपोळीची कणिक भिजवलेली होती, पुरणसुद्धा वाटून ठेवलेलं होतं. म्हणजे टोटली 8:15पर्यंत संपूर्ण स्वयंपाक तयार झाला होता. 8:15 8:30पर्यंत संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला होता. आमटीला फोडणी घातलेली होती, मसाला तयार करून फक्त पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. तर बघा, ब्राह्मण काका आले होते सकाळी सकाळी. मुलांना शाळेत आम्ही त्यांना सांगितलं होतं की मुलं शाळेत गेली ना, मुलं 10 वाजता शाळेत जातो, आयुष 9 वाजता जातो आणि देवांश 10 वाजता जातो. तर मग ते गेल्यानंतर ना, मुलं गेल्यानंतर शांतपणे आम्हाला दोघांनाही पूजेला बसता येईल आणि शांतपणे पूजा करता येईल, म्हणून मग आम्ही 10चं टायमिंग सांगितलं होतं पूजेचं. नाहीतर सकाळी सकाळीच मला पूजा करून घ्यायची होती. म्हणजे अगदी 7 वाजता म्हटलं ना तरी आमच्याकडचे काका पूजेला यायला तयार असतात, पण मुलं गेल्यानंतर शाळेत मग शांतपणे पूजा करायची आम्ही ठरवलेली होती. यांनी हारसुद्धा आणलेला होता. केळीची खुंटी तर इतकी सुंदर होते ना, खूप छान महापूजा मांडल्यासारखी पूजा वाटत होती. तर केळीची खुंटसुद्धा 4 आणले होते. आणि कुठलंही आपण शुभ कार्य करत असू किंवा एखादी पूजा असेल घरामध्ये ना, तर चौकटीला चौकटीला ना हार घातल्याशिवाय सुरुवातच करायची नाही कुठल्या गोष्टीला, कुठल्या शुभ कार्याला. तर आधी चौकटीला हार घालायचा, कारण वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपली वास्तू आनंदी असली ना की म्हणजे तीच एक सुख देत असते. तर तुम्ही या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल की मी माझ्या संपूर्ण घराची ओळख करून दिलेली आहे, त्यालासुद्धा थोडाफार चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं ज्यांनी कमेंट केलेल्या आहेत छान छान त्यांचे मनापासून आभार मानते. आता बघा ताईंनो, पूजा झाल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी घराचं कलर काम करायला घ्यायचं आहे. दर महिन्यामध्ये ना म्हणजे दर भाद्रपद महिन्यामध्ये आम्ही पूजा घालतो गणपतीच्या वेळेला, पण आता यावेळेस श्रावणामध्ये पूजा घालायची ठरवलेली आहे. तर त्यामुळं श्रावण महिना तर संपत आलेला आहे आणि हा शुक्रवार द्वादशीचा दिवस आहे. आणि आज ना ताईंनो विशेष म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर अशा पद्धतीनं ना आम्ही ॲनिव्हर्सरी आज साजरी करायची ठरवलेली होती. दरवर्षी आपण केक वगैरे कट करून ॲनिव्हर्सरी साजरी करत असतो किंवा बाहेर कुठेतरी हॉटेलला जात असतो. पण आज ना आम्ही सत्यनारायणाची पूजा घालायची ठरवलेलं होतं आणि पूजेला बसायचं म्हणजे तेवढंच आपलं पुण्यपदरी पडावं आणि आपला संसार जो आहे तो सुखाचा व्हावा असं दोघांनी ठरवलं होतं. तर आज पूजाच घालायची होती, आम्ही कुठंही गेलो नाही बाहेर आणि केकसुद्धा आणला नाही. तर देवाचं नामस्मरण करत होतो. बघा चौकटीला छोटासा हार बांधलेला आहे आणि म्हटलं पूजा आपली सुरुवात करायच्या आधी उंबरा लेपन वगैरे करायला हवं, उंबरावर रांगोळी वगैरे काढायला हवी, म्हणून ते सुद्धा मी पटपट पटपट आवरून घेतलं होतं. कारण आपण विष्णुदेवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा करत आहोत आणि जिथे विष्णुदेव असतात ना तिथं लक्ष्मी असतेच असते त्यांच्याबरोबर. लक्ष्मी मातेची सुद्धा आज आराधना करायची होती. तर आज ना वैभव लक्ष्मीचा शुक्रवार होता, तर मग तिसरा शुक्रवार होता. वैभव लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा मांडायची होती. परत ही पूजा आणि सगळाच गडबड गोंधळ, म्हणजे एकाच दिवशी सगळे योग जुळून आले होते आणि सगळंच कसं व्यवस्थित मॅनेज करायचं होतं. तर मग डबे वगैरे झाले मुलांचे, पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, फक्त प्रसाद पाठीमागं राहिला होता आणि काका पूजा बांधून घेत होते, पूजा मांडत होते. तोवर मग म्हटलं चला स्वयंपाक सॉरी प्रसाद करून घेऊया. जरा हा ब्लॉगसुद्धा गडबडीत शूट केलेला आहे, तसाच गडबडीत व्हॉइस ओव्हर केलेला आहे ताईंनो, जरा समजून घ्या. कारण सतत माझी जीभ जी आहे तर ती स्लिप होत आहे. असो. तर बघा ह्या ना ताई आलेल्या आहेत, तर या ताईंना आमच्याकडे कधी कधी मला हेल्प करायला येतात, भांडे वगैरे घासू लागायला किंवा इतर काही काम करायचं असेल तर ते सुद्धा करायला येतात. तर त्या आलेल्या होत्या आणि त्या नमस्कार करत होत्या मला, तर मी काही करू दिला नाही त्यांना नमस्कार. आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या ज्वेलरीसुद्धा दाखवत होत्या. म्हणजे त्यांनी त्यांच्या कष्टाच्या पैशानं ना त्यांच्यासाठी मस्त असा नेकलेस तयार करून आणला होता, तो मला त्या दाखवत होत्या आणि त्यामुळेच मी खूप खुश होते, कारण त्यासुद्धा खूप छान दिसत होत्या अशी मी त्यांना कमेंट केली होती.
तर त्यामुळे त्यासुद्धा खूप खुश होत्या. तर असं आनंदाचं वातावरण होतं. तर असो बघा, इकडे प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता ताईंनो शिरा कसा केला, जसा मला येईल प्रसाद मी त्या तसाच केलेला आहे, पण अगदी मनापासून भक्तिभावाने केलेला आहे. तर एका ताईंची ना मागच्या वेळेला मी असंच रेसिपी शेअर केली होती प्रसादाचा शिरा, तर अगदी साध्या पद्धतीनं केला होता, दूध घातले होते, मनुके घातले होते. तर एका ताईंनी कमेंट केली होती की प्रसादाच्या शिरामध्ये ना केळसुद्धा वापरतात, पण ती रेसिपी मला ताईंना नाही येत, त्याच्यामुळं मी आणि रेसिपी बघून करायची तर आता म्हणजे वेळच नव्हता माझ्याकडे, तर मला जसं येईल तसाच मी केलेला आहे.
दिवसेंदिवस वाढू लागली. पण त्या साधू वाण्याला सत्यनारायणांच्या पूजेची आठवण राहिली नाही. पत्नीने आठवण केल्यावर मुलीच्या लग्नाच्या वेळी श्री सत्यनारायणांची पूजा करू असे त्यांनी ठरवले. पुढे मुलगी मोठी झाली, तिचे लग्न कांचन नावाच्या नगरातील एका योग्य वाण्याच्या मुलाबरोबर ठरवले. मोठ्या आनंदपूर्वक साधू वाण्याने तिचे लग्न करून दिले. पण त्याला श्री सत्यनारायणांच्या पूजेची आठवण राहिली नाही. त्यामुळे भगवान सत्यनारायण त्यांच्यावर रागवले. ती हकीकत आता एका तोड्यात.
तर प्रसादाचा शिरा झाल्यानंतर मस्त अशी साडी नेसले आणि मग पूजेला बसलेले होते. पूजासुद्धा छान मांडलेली होती. हार वगैरे बघत असाल तुम्ही, अगदी महापूजा झाल्यासारखी वाटत होती. ही पूजा झाल्यानंतर मला वैभवलक्ष्मीची पूजासुद्धा मांडायची होती. वैभवलक्ष्मीच्या व्रताची जी पूजा आहे ती संध्याकाळी मांडली तरीही चालते. तर आता कृष्णदेवांना मस्तपैकी दह्या दुधानं अभिषेक घालून स्थापना केलेली आहे. यांच्याकडून सुद्धा देवाची पूजा करून घेतली होती.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घालती जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्णाय वासुदेवाय नमः. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय, श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
अक्षदा ठेव.
तर अगदी छान पद्धतीनं सत्यनारायण महाराजांची पूजा पार पडलेली आहे. आणि मग सगळ्यांना मग मी मेसेज केला थोडासा वेळ मिळाला की. आणि आता देवांश स्कूलमधून आला होता, तर आल्या आल्या त्यालासुद्धा खूप छान वाटलं की घरामध्ये काहीतरी कार्यक्रम आहे. तर आपण जेव्हा असे कार्यक्रम करतो किंवा पूजा मांडतो तर मुलांनासुद्धा ना आनंद वाटतो खूप, घरामध्ये काहीतरी आहे, एक उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. तर म्हणूनच आम्ही आता आज ॲनिव्हर्सरी होती त्यामुळं सत्यनारायणाची पूजा करायचं ठरवलेलं होतं. आणि आम्हाला दोघांनासुद्धा खूप भारी वाटत होतं की वेगळं काहीतरी. तर असो, अशा पद्धतीनं ना सत्यनारायण महाराजांची पूजा पार पडली. आणि मग 12:30-1च्या दरम्यान मग सगळ्यांनी घरातल्यांनी जेवून घेतलं होतं पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून. आणि मग देवांश आल्यानंतर मग देवांशने सुद्धा पूजा केलेली होती. आणि मला विशेष इतकं वाटलं की पूजा केल्यानंतर देवबाप्पाला फूल वाहिल्यानंतर तो सगळ्यांच्या पाया पडला होता. आणि सर्वात आधी त्याने त्याच्या वडिलांच्या पाया पडल्या, मग माझ्या पाया पडल्या, आजी आजोबा सगळ्यांच्या. तर मला ते एक विशेष वाटलं की न सांगताच त्याला ते कळतं आहे की आपण देवबाप्पाला नमस्कार केला की इतर घरातल्या मोठ्या माणसांना नमस्कार करायचा. तर असं जर वातावरण असेल ना तर नकळत असे संस्कार मुलांवर होतातच. आणि ते म्हणजे आपण म्हणतो ना की आजूबाजूचं जसं वातावरण आहे तसंच मुलं घडतात आणि मुलं तसंच अनुकरण करायला लागतात. तर असो बघा, आता ही संध्याकाळची वेळ होती आणि आता मला ना वैभव लक्ष्मीची पूजा मांडायची होती. तर वैभव लक्ष्मीची पूजा मांडणं म्हणजे काही खूप अवघड नाही आहे, खूप साधी सिंपल ती पूजा आहे, पण तितकीच विधिवत करावी लागते. विधिवत केलं तरच आपल्याला त्या पूजेचं फळ मिळतं. तर संध्याकाळच्या वेळेला शांत चित्ताने, शांत मनाने आणि घरामध्ये शांत वातावरण असलं पाहिजे पूजा करताना. तर मग म्हटलं चला आता आज सत्यनारायणाची पूजा होती तर रांगोळीसुद्धा काढून घेऊया. मग लोटून तर मी कालच काढलेलं होतं, बऱ्यापैकी सगळी स्वच्छता मी कालच करून घेतलेली होती. घराच्या आजूबाजूचा परिसर लोटून झाडून घेतलेला होता, पण तरी पण एक दोन खराटे फिरवले, जरा स्वच्छ केलं अंगण आणि मग लगेचच रांगोळी काढायला घेतली होती. आता हे माझ्याकडे छाप आहेत, अजून एक दोन छाप मला घ्यायचे आहेत, जेणेकरून माझं कामही सोपं होईल. दिवाळी, दसरा, गणपती असली की सगळ्याच बायकांची तितकीच गडबड असते. जितकं आपल्याला घरातलं करावं लागतं ना तितकंच आपल्याला अंगणातलं डेकोरेशन म्हणा किंवा असं वाटत असतं की आपलं अंगण स्वच्छ दिसावं, सुंदर दिसावं, डेकोरेटेड दिसावं. तर त्यामुळं ना मला आता रांगोळीचे छापसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे घ्यायचे आहेत. आणि ही एक रांगोळी जी आहे तर माझा जसा हात फिरेल ना तशी मी रांगोळी काढते. माझ्या डोक्यामध्ये कुठलीही डिझाईन नसते किंवा मी मोबाईलमध्ये कुठं बघितलेलं नसतं, जसं आपल्याला येईल ना तसं. पण खरं सांगू का, जसं काढेन ना तसं ते इतकं सुंदर दिसायला लागतं ना, कारण खालचं जे आहे तर ते मातीचं सारवण आहे ना, त्या मातीच्या सारवणावर पांढरी शुभ्र रांगोळी खूप उठून दिसते. आणि आपल्याला कलर भरायला जर वेळ नसेल ना तर सरळ आपण त्यावर गुलाल किंवा हळदी कुंकू घालायचं आणि फुलं जे आहेत, फुलांच्या पाकळ्या जर टाकल्या ना तर खरोखर देवांचं घरी आगमन झाल्यासारखं फील येतो आणि इतकं सुंदर आपलं अंगण दिसायला लागतं. तर आता पूजा करणार आहे वैभवलक्ष्मी माताची आणि आता रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे. तर असो ताईंनो, हा व्लॉग जो आहे तो मी इथंच थांबवते, इथंच शेवट करते. आता थोड्याच वेळात ना बायका वगैरे हळदी कुंकासाठी येणार आहेत आणि तीर्थप्रसादासाठी सुद्धा येणार आहेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.